नमस्कार मित्रांनो, हिला आत्ताच्या आत्ता घरातून हकलून द्या नाहीतर बंद करा हा तुमचा फालतू बिग बॉस, असे म्हणत प्रेक्षक आता बिग बॉस मराठीतील एका स्पर्धकावर प्रचंड संतापले आहेत. मित्रांनो, बिग बॉस मराठीतील स्पर्धक निक्की तांबोळी ही आधी वर्षा उसगावकर, नंतर अंकिता वालावलकर आणि आता आर्या जाधव. निक्की काही केल्या घरात राडा घालायचं थांबवत नाहीये. ती सतत कोणते तरी विषय काढून घरातल्यांसोबत जाणून बुजून विनाकारण वाद घालत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे निक्की तांबोळी हे नाव सध्या बिग बॉसच्या घरामध्ये चांगलंच गाजतंय. पण असं असलं तरी निक्कीच्या या वागण्यावर ती ज्या प्रकारे घरातील इतर सदस्यांना विनाकारण त्रास देत आहे हे सर्व प्रेक्षकांना पटत नाहीये. त्यामुळे अनेक प्रेक्षकांनी आता चांगलीच नाराजी व्यक्त केली आहे. अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे, या निक्कीला पहिले हाकलून द्या, ज्याला त्याला बोलत आहे, स्वतःला काय समजते. निक्की ही दुसरी राखी सावंत आहे. या असल्या निर्लज्ज मुलीला बिग बॉसमध्ये का घेतलंय हेच कळत नाही. हिंदी बिग बॉस करून आले म्हणून स्वतःला जास्त शाणी समजते ही, यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता निक्की तांबोळीवर प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.